येस, नमस्कार, मी विकास पाटिल. मी तुम्हाला आता हा मेसेज नाही म्हणणार, आमचा एक नवीन नाटक ओपन होत आहे. नाटकाचं नाव आहे ऑल दि बेस्ट. ऐकल्यासारखं वाटतंय? ऑफकोर्स हे ऑल दि बेस्ट नावाचं नाटक मला वाटत नाही तुमच्यापैकी कोणीच असं आहे की ज्यांनी या नाटकाचं नाव ऐकलं नाही आहे. पण खूप जण असे असतील की ज्यांनी नाव ऐकलंय पण नाटक पाहिलं नाही आहे. सो त्या न पाहिलेल्या लोकांसाठी म्हणून स्पेशली आम्ही हे नाटक घेऊन येतोय. सो जास्तीत जास्त संख्येने नाटक पाहायला या. याचं कारण असं आहे की एकतर मी यात काम करतोय म्हणून सुद्धा, पण त्याहीपेक्षा नाटकाचा आनंद काय असतो किंवा ऑल दि बेस्ट हे नाटक इतकं मोठं का आहे हे समजून घेण्यासाठी म्हणून हे नाटक पाहायला या. कारण अशी खूप सारी नाटकं येऊन जातात जी काळाच्या ओघामध्ये निघून जातात, पण काही नाटकं अशी असतात की जी काळ कितीही पुढे गेला, कितीही वर्ष झाली तरी नाटक तितकंच फ्रेश राहतं. आणि तसंच हे नाटक आहे. हे नाटक आहे तीन मित्रांचं, एक जो बघू शकत नाही, एक जो ऐकू शकत नाही आणि एक जो बोलू शकत नाही. आणि मग त्यांच्या आयुष्यात एक मुलगी येते आणि मग ती मुलगी आल्यानंतर ते तिघही त्या मुलीच्या प्रेमात पडतात आणि कशा पद्धतीने ते तिला मिळवण्याचा प्रयत्न करतात. आणि हे करत असताना त्यांना आपलं व्यंगही लपवायचं आहे की मी आंधळा आहे किंवा तो बहिरा आहे हे न सांगता तिला आपल्याला आपल्या प्रेमात पाडायचं आहे. हा सगळा प्रवास, ही सगळी धमाल, ही सगळी रोलर कोस्टर राईड घेऊन आम्ही 2 तारखेला, 2 फेब्रुवारीला तुम्हाला भेटायला येतोय तुमच्या जवळच्या नाट्यगृहात. त्यामुळे मी असं सांगेन की स्पेशली तरुण पिढीने या नाटक बघायला आलंच पाहिजे, कारण खूप सुदैवानं हे नाटक पुन्हा येत आहे, कारण मग तुम्हाला हे नाटक कधीच पाहता आलं नसतं. सो हे नाटक पाहायला या आणि नाटक काय असतं, नाटकाची मजा काय असते, कॉमेडी नाटक काय असतं याचा अनुभव तुम्हाला मिळेल. आणि तुम्ही याची मी शुअरिटी देतो की तुम्ही पोट धरून असाल आणि तुम्ही पुन्हा पुन्हा हे नाटक पाहायला याल. सो वाट पाहतोय 2 तारखेपासून तुमच्या जवळच्या नाट्यगृहात. All the best.
नाही जमलं.